स्वागत. आता महाराष्ट्र देशा हा विशेष कार्यक्रम पाहूया माझी सहकारी यामिनी सोबत.
नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
ही आहे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक फिरंगी पद्धतीची तलवार. 18 शतकातील एक मौल्यवान वारसा. लंडनमधल्या एका लिलावात ही तलवार ठेवण्यात आल्याचं कळल्यानंतर राज्य सरकारनं पुढाकार घेतला. योग्य पद्धतीनं नियोजन करून हा लिलाव जिंकला आणि ही तलवार ताब्यात घेतली.
या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो. श्री चल्ला आणि अन्य मध्यस्थांच्या वतीने ती पूर्ण तलवार आपल्या मालकीची, महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली.
आता मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात ही तलवार आणण्यात आली आहे. 19 ते 25 ऑगस्ट दरम्यान ही तलवार सर्वांना पाहता येईल.
ही तलवार जी आपल्याकडनं एक प्रकारे लुटूनच नेण्यात आली होती, ती आज पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आलेली आहे आणि ही खरोखर आपल्याला अत्यंत गर्वाची गोष्ट आहे.
की फक्त 18 तासाच्या आत आणि विशेषमध्ये जेव्हा मी पत्र पाठवलं आणि आश्चर्याची बाब म्हणजे मला एवढा अभिमान आणि आनंद वाटतो आमच्या मुख्यमंत्री साहेबाबद्दल की मला रात्री 1 वाजून 50 मिनिटांनी साहेबांनी मेसेज टाकला, आपण या बीटमध्ये उतरतोय.
रघुजी भोसलेंची तलवार युद्धानंतरच्या लुटीमध्ये अथवा ब्रिटिशांना दिलेल्या भेटींमध्ये देशाबाहेर गेली असण्याची शक्यता आहे. रघुजी भोसले यांची तलवार ही मराठा शैलीच्या फिरंग पद्धतीच्या तलवारीचा उत्कृष्ट नमुना आहे. सरळ एकधारी पातं आणि सोन्याचं नक्षीकाम केलेली मुलेरी घाटाची मूठ हे या तलवारीचं वैशिष्ट्य. तलवारीचं पातं युरोपियन बनावटीचं असून पात्याच्या खजान्याजवळ पातं बनवणाऱ्या कंपनीचं नाव आहे. युरोपीय बनावटीची पाती ही मध्ययुगीन भारतातल्या उच्च वर्गांमध्ये प्रसिद्ध होती. पात्याच्या तळाशी श्रीमंत रघुजी भोसले साहेब सुभा फिरंग हा देवनागरी लेख लिहिलेला आहे. पात्यावरील लेख ही तलवार रघुजी भोसले यांच्यासाठी बनवली गेली होती किंवा त्यांच्या वापरातली होती याकडे निर्देश करतो. तलवारीच्या मुलेरी मुठीवर कोफ्तगरी नक्षी काढलेली आहे. तलवारीच्या उभट मुसमेला हिरव्या रंगाचं कापड गुंडाळलेलं आहे. अनेक पराक्रमांची साक्षीदार असलेली ही ऐतिहासिक तलवार परत महाराष्ट्रात येणं ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे.
आता आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेऊया.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीडीडी चाळ वासियांना पुनर्विकासातून बांधलेल्या 556 सदनिकांच्या चाव्या देण्यात आल्या.
अत्यंत वेगाने त्या कामाची सुरुवात आपण केली आणि आज मला अतिशय आनंद आहे की जवळपास 550, 560 लोकांना आपण या ठिकाणी चाव्या देतो आहोत आणि एकूण एकट्या वरळीच्या साईटवर मला वाटतं जवळपास 9 या ठिकाणी आपण घरं देणार आहोत आणि एकूण 14,000 लोकांना आपण ही घरं या ठिकाणी देणार आहोत.
मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे, म्हणजे इकडे नालासोपारा, वसई विरारपर्यंत, इकडे खाली कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूरपर्यंत गेलेला हा मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आपल्याला आणायचं आहे. यासाठी हे बीडीडी ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय, ते त्यांना किती काळाकरता ठेवता येईल, भले 10-15 वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी अट घाला, नाहीतर पुन्हा कुठंतरी ते आपले मुंबईकर आपल्या मुंबईत मध्ये राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे.
सागरी व्यापार, पायाभूत सुविधा, डिजिटायझेशन, डेटा सेंटर्स आणि लॉजिस्टिक क्षेत्रात सिंगापूर बरोबर सामंजस्य करार करण्यात आले. यामुळे राज्य आणि सिंगापूरमधील संबंध अधिक दृढ होतील अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी भारतावर लावलेल्या 50% टॅरिफचा राज्यातील व्यापाऱ्यांवर होणाऱ्या परिणामासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एका विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
या संदर्भात आपला प्रयत्न सुरू आहे. एक आपण हाय पॉवर कमिटी देखील त्या संदर्भात तयार केली आहे, जी समिती त्या त्या क्षेत्रांचा आढावा घेऊन त्याला अल्टरनेट मार्केट कुठले आहेत, त्या मार्केटच्या ॲक्सेस करता त्यांना काय मदत करावी लागेल, अशा सगळ्या उपाययोजना आपल्याला सांगेल आणि त्या उपाययोजनानुसार आपण ती उपाययोजना अंमलात आणू.
महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.